आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. महाविकास आघाडीचे आणि शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडचे चवदार तळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा पुणे शहर अध्यक्ष भीमराव साठे वतीने पुणे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आले. तसेच बंडगार्डन पोलीस स्टेशन या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. यावेळी भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे, आमदार सुनील कांबळे, आमदार राम सातपुते, सुशील मेंगडे, बाप्पू मानकर, दीपक पोटे, राजेश येनपुरे, पुष्कर तुळजापूरकर, आरती ताई साठे, छगन बुलाखे, संदीप शेळके, किरण क्षीरसागर, राजेश नायडू, अतुल साळवे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.